नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत एकच दिवस असा काढायचा की आपण ही सगळी कामं करायची आणि आठ ते दहा दिवस ह्या कामापासून आरामच मिळवायचं. आता नेमकं कसं, चला पाहूयात. तर इथं सुरुवातीला मी मार्केटमधनं भाजी घेऊन आलेले आहे. भाजीमध्ये कढीपत्तासुद्धा आणलेला आहे. कढीपत्त्याची मी पालं पालं काढते, म्हणजे फ्रीजमध्ये सुद्धा जास्तीचा पसारा होत नाही. असा बरणीमध्ये जर कढीपत्ता भरून ठेवला तर जास्त दिवस टिकतो, आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा पटकन घेता येतो. आता आठवड्याची मी भाजी एकदाच आणल्यामुळे त्याच्यामध्ये आणलेत हे वाल किंवा काही जण पाप पावटासुद्धा म्हणतात. तर हा असा सोलून एका डब्यामध्ये ठेवला तर तो खराबसुद्धा होत नाही आणि आपल्याला जेव्हा याची भाजी आमटी करायची आहे तेव्हा आपण पटकन घेऊन ह्याची आमटी करू शकतो. तर ऐन टायमाला आपली घाई गडबड होणार नाही. तर बघा छान असं इथे सोलून ठेवलेलं आहे. असं डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर खराबसुद्धा होत नाही आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण पटकन घेऊ शकतो. तर इथं आपला हा पावटासुद्धा तयार झाला. नंतर आता खाली आपण एखादा कपडा अंथरायचा आहे, म्हणजे आपली ला लादीसुद्धा खराब व्हायला नको. तर आता कोथिंबीर आणलेली आहे. तर बघा आपल्याला कोथिंबीर सारखी लागते, मग पिशवीतनं थोडी थोडी काढून घेण्यापेक्षा किंवा ती खराबसुद्धा होते आणि फ्रीजसुद्धा आपला खराब होतो. तर काय करायचं आहे माहिती आहे का, कोथिंबीरचा जुडा आणल्यानंतर तो पहिल्यांदा आपल्याला नीट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथं ह्या पद्धतीने अशी कोथिंबीर नीट करून एखाद्या अशा कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवते. तुम्ही खाली एखादा टिश्यू पेपर घातला तरीसुद्धा चालेल, पण असे एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यामुळे कोथिंबीर अजिबात खराब होत नाही. जवळजवळ एक बारा ते पंधरा दिवस कोथिंबीर सहज टिकली जाते. फक्त आपल्याला अशा प्रकारे नीट करून ठेवायची आहे, कारण पावसामुळे आता जरा ओलसर कोथिंबीर येते, त्याच्यामुळे आपल्याला अशी छान अशी मस्तपैकी नीट करून ठेवायची आहे. बघू शकता किती छान दिसते. तर अशी डब्यामध्ये भरल्यामुळे जास्त दिवस टिकते आणि ती खराबसुद्धा होत नाही. आपल्याला घाई गडबडीच्या वेळेस पटकन घ्यायची, ह्याच्यातून काढून स्वच्छ अशी धुवायची, चिरून आपण भाजीमध्ये घालू शकतो, नीट वगैरे करायला लागत नाही. नंतर इथं आहे मेथीची भाजी. तर घाई गडबडीच्या वेळेस बघा आपण मेथीची भाजी नीट केलेली नसते, मग ती आपण करायचीच राहून जाते राहून जाते फ्रीजमध्ये कुठेतरी कोपऱ्यात. मग जेव्हा आपण भाजी मार्केटमधून आणतो तेव्हाच ही साफ करून म्हणजेच खुडून वगैरे ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला केव्हाही घाई गडबड असेल तेव्हा आपण जर ही साफ करून ठेवलेली असेल म्हणजेच की नीट करून ठेवलेली असेल ती याची तर त्याची आपल्याला भाजी घे घेऊन करायला बरी पडते. तर ही तर मी अशा प्रकारे खुडून घेऊन एका डब्यामध्ये ठेवत आहे, म्हणजे ही खराबसुद्धा होत नाही आणि छान अशी हिरवीगार टवटवीत राहते. तर बघू शकता छान सगळी भाजी इथं आपली नीट करून झालेली आहे. तर इथं मी धुवत नाही, जेव्हा आपल्याला करायची आहे तेव्हाच भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर अशी पूर्वतयारी केली तर घाई गडबडीच्या वेळेस आपल्याला वेळ लागणार नाही. नंतर लसूण बघा, कुठलीही भाजी करायची म्हटलं की लसूण हा आलाच, आपल्याला लसूण हवा असतो. मग तो सोललेला नसला की आपली बघा घाई होते लसूण सोलण्यामध्ये. मग काय करायचं, जेव्हा वेळ असेल आपण जेव्हा बसलेला असो जेव्हा संध्याकाळच्या टायमाला बघा सगळेजण बसलेले असतात तेव्हा लसूण सोलायला घेतला तर आपलं कामसुद्धा होऊन जातं, भरपूर असा लसूणसुद्धा सोलला जातो. आता तुम्ही म्हणाल लसूण सोलल्यामुळे त्याचा वास जातो, पण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर लसूण असा भरून ठेवला तर वास जात नाही आणि जास्तीचा न सोलता जेवढा पाहिजे तेवढा एक आठ ते दहा दिवसाचा सोलून ठेवायचा. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त लसूण सोलायचा असेल तर तो मी आपल्या कुकिंग चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, म्हणजेच जास्तीचा एक किलो दोन किलो लसूण कसा साफ करायचा ह्याचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. तर बघू शकता इथे मी भाज्या आणल्यानंतर ना छान सगळ्या अशा नीट करून एका डब्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. म्हणजेच की आठ ते दहा दिवस आपल्याला ह्या भाज्या कुठलीही करायची झाली तर पटकन घेऊ शकतो. आता लिंबूसुद्धा आणले होते, मग एखाद्या डब्यामध्ये असे भरून ठेवले की लिंबूसुद्धा खराब होत नाही, छान असे टवटवीत आपले राहतात. नंतर आपल्याला बघायचं आहे मसाल्याचा डबा. मसाल्याच्या डब्यामध्ये काय संपले काय राहिलंय हे सगळं आपल्याला भरून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला जेव्हा घाई गडबड असते तेव्हा मग बघतो तर आपण मसाल्याच्या डब्यामधला काहीतरी संपलेला असतो, मग तो वेळ जातो आपल्याला पॅकेट फोडून वगैरे भरण्यापर्यंत. मग आपल्याला हे जेव्हा वेळ असतो तेव्हा मसाल्याचा डबा एकदा चेक करायचं, म्हणजे काय संपले काय नाही ते भरून ठेवायचं. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जिरे आणि मोहरी भरली होती आणि परत पॅकेटमध्ये उरली होती, मग मी इथे जिरे आणि मोहरीला असे छोटे छोटे दोन डबे केलेत काचेचे इथे, तर ह्याच्यात असे भरून ठेवते. म्हणजे मसाल्याच्या डब्यामधली जर संपली जिरे मोहरी तर ह्याच्यातून मी ओतून घेतले. नंतर बघा नाश्त्यासाठी आपल्याला लागतात पोहे. तर सकाळची घाई गडबड असते, मुलांचे टिफिन असतात की किंवा नाश्त्यासाठी सुद्धा सकाळची घाई गडबड असते. तर जर पोहे हे आपण साफ करून ठेवले तर आपल्याला पटकन घेऊन ते पोहे करता येतात. आता साफ म्हणजे कधी कधी ह्याच्यामध्ये कचरा असतो किंवा आपल्याला हे चाळून घ्यायला लागतात. मग जर आपण हे नीट करून चाळून हे भरणी भरून अशी ठेवली तर आपल्याला केव्हाही नाश्ता करायचा तेव्हा आपण पटकन घेऊन हे पोहे करू शकतो. आपल्याला माहीत असतं की ह्या पोह्यांमध्ये काहीच नाही, आपण नीट करून ठेवले. जर आपण असेच ऐन टायमाला काढायला गेलो मग ते नीट करायला लागतात, चाळायला लागतात, तेवढा वेळ नसतो. जेव्हा वेळ असेल पोहे आपण डब्यामध्ये भरताना नेहमी चाळून नीट करूनच भरायचे. नंतर बघा रवा, तर आपल्याला शिरा किंवा उपमा करण्यासाठी हवा असतो रवा, तर इथे मी रवा घेतलाय. जर रवा तुम्ही डब्यामध्ये असाच भरून ठेवला तर तो खराब होतो, म्हणजेच की जाळी आळी किंवा छोटे छोटे म्हशी किडं होतात. त्याच्यामुळे काय करायचं आहे, हा रवा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, मस्तपैकी सगळा स्वच्छ रवा चाळून घ्यायचा आहे एका बारीक चाळणीने आणि मग हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ह्यामुळे आपला रवा खराबसुद्धा होत नाही, जास्त दिवस टिकतोसुद्धा. आणि आपण असा भाजून ठेवल्यामुळे ना आपल्याला नंतर जेव्हा उपमा किंवा शिरा करायचा आहे त्या त्यावेळेस ना जास्तीचा भाजायला लागत नाही किंवा चाळायला सुद्धा लागत नाही. आपण शिरा उपमा करायच्या अगोदर रवा चाळून घेतो, मग जर अगोदरच चाळून भाजून ठेवला तर नंतर हे करायला आपल्याला वेळ लागत नाही. म्हणजे सकाळची नाश्त्याला बघा घाई असते तर काय, किंवा काही महिलांना जॉबला जात असल्यामुळे त्यांना पुरेसा वेळ भेटत नाही, मग कधी सुट्टी असेल तेव्हा तुम्ही अशी सगळी कामं करून ठेवलात मग सकाळची अजिबात घाई गडबड होणार नाही. आणि असा रवा भाजून ठेवल्यामुळे ना खराबसुद्धा होत नाही, अगदी महिना दोन महिना जसा आहे तसाच राहतो. तर बघा आपल्याला भाजी आमटी करायची असली तर शेंगदाण्याचं कूट लागतं. आमच्यात तर जास्त प्रमाणात शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये वापरतात.
तर त्याच्यामुळे मी काय करते, एकदाच एक पाव किलो अर्धा किलो शेंगदाणे असे भाजून घेते. शेंगदाणे हे भाजून भरणी भरून ठेवले ना तर ते खराब होत नाहीत, म्हणजेच की खवट होत नाही. त्याच्यामुळे शेंगदाणे बाजारात आणल्यानंतर भाजून ठेवायचे. आता हे भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि थंड व्हायला ठेवूयात. आपल्याला थंड झाल्यानंतरच भरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. तर शेंगदाणेसुद्धा थंड व्हायला मी इथं पसरवलेत एका ताटामध्ये आणि रवासुद्धा थंड व्हायला आपण पसरवूयात. थंड झाल्यानंतर रवासुद्धा आपल्याला एखाद्या कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवायचा. तर हे शेंगदाणे आहेत ना आपल्याला नीट करून घ्यायचे आहेत. काही वेळा काय होतं माहिती आहे का, शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्यासारखाच दगड असतो, मग तो आपला कंड शेंगदाण्याच्या कुटामध्ये जाऊन पूर्ण शेंगदाण्याच्या कुटाची वाट लागू शकते. तर असं आपटून बघायचं आहे, जर याच्यामध्ये खडा असला तर आवाज हा वेगळा येतो. आता हे थंड व्हायला ठेवूयात आपण. तोपर्यंत आपण दुसरी तयारी काय करायची ते बघूयात. तर इथं बघा माझ्याकडे आहे वेलची. तर वेलची आपल्याला थोडीशी एखादा मिनिटभर गरम करून घ्यायची आहे. गरम करून आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मग ही मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. अशी जर पूर्वतयारी केली तर आपल्याला बघा कधीतरी शिरा शेवळ्या करायच्या असेल तेव्हा मग एक दोन वेलच्या त्या मिक्सरला लावण्यापेक्षा किंवा त्या बारीकसुद्धा होत नाहीत. मग जर तुम्ही अशा वेळेस ही वेलची पूड केलेली असली तर पटकन कुठल्याही पदार्थामध्ये गोडाच्या टाकू शकता. तर विलायची इथे मी गरम करून घेतलेली आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी घालते एक जायफळ. तर एक जायफळ इथे बघा ताटामध्ये फोडून घेतलेला आहे. जायफळ घातल्यामुळे आपल्या पदार्थाची आणखीन चव वाढते. तर इथं बघा वेलची आणि जायफळ एकत्र केलेत आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत. थोडीशी याच्यामध्ये साखर घालत आहे, म्हणजेच की हे बारीक होईल. वेलची आपल्याला सोलायची नाही, सालासकट मी बारीक करते. आता ही पूर्णपणे तुमची चॉईस आहे, तुम्हाला कशी आवडते तशी. तर बघू शकता छान इथं बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे, म्हणून इथं मी चाळत नाही. जर तुम्हाला भरड रवाळ अशी वाटत असेल तर तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर इथं बघा मी अगोदरची विलायची पावडर जी आहे ती थोडीशीच राहिलेली आहे, ती बाजूला काढली आणि ही आत्ता केलेली आहे ना ती सुरुवातीला खाली काढून घेते डब्यामध्ये आणि जी नंतरची म्हणजे आपली अगोदरची जी केलेली होती ती वरती ठेवते, म्हणजेच की त्याचा वापर अगोदर होईल. आता तुम्ही म्हणाल वेलची पावडर अशी करून ठेवल्यामुळे ह्याचा वास जातो, हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यानंतर वास जात नाही, छान असा वास सुगंध असतो. तर घाई गडबडीच्या वेळेस ही तुम्ही पूर्वतयारी केलात तर आपलं काम अगदी सोपं होतं, जास्तीचा वेळ जात नाही. तर बघा अगोदर जी वेलची पूड होती ती मी वरती घालून घेतली, म्हणजेच की त्याचा वापर लवकर होईल. नंतर इथं माझ्याकडनं थोडीशी खाली ताटामध्ये सांडली, तीसुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून छान असा डबा पॅक करून घेतला. तर वेलची पूडसाठी इथं हा माझा छोटा डबा आहे. तर वेलची पूड करूसपर्यंत बघा शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत. तर आता आमचे प्रत्येक भाजीमध्ये आमटीमध्ये शेंगदाण्याचं कूट जास्त वापरतात, म्हणून इथं मी सगळं शेंगदाण्याचं कूट हे बारीक करून ठेवते. म्हणजेच की किंवा लाईट नसेल, घाई गडबडीच्या वेळेस आमटी करायची असेल तर पटकन हे शेंगदाण्याचं कूट केलेलं असेल तर आपल्याला हे आमटीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकता येतं. आपला बराच असा वेळ वाचतो, आठ ते दहा दिवस हे शेंगदाण्याचं कूट सहज जातं. तर बघू शकता अगोदरचं जे शेंगदाण्याचं कूट होतं ते मी वरती घालत आहे आणि जे आत्ता शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते खाली घालत आहे, म्हणजेच की एक डबा होईल, असे दोन दोन डबे नको. एक मस्त कोरडा असा ह्याच्यामध्ये चमचा ठेवायचा इथं आपल्या शेंगदाण्याचं कूट आठ ते दहा दिवसासाठी तयार झालेलं आहे. नंतर बघा, आपल्याला प्रत्येक भाजीसाठी हवी असते ती म्हणजे आलं लसूणची पेस्ट. तर इथं मी जेवढा लसूण घेतला आहे तेवढंच आलं घेतलेलं आहे. आलं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. नंतर मिक्सरला छान अशी ह्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही आपल्याला एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर इथं मी काचेच्या ह्या बरणीमध्ये भरून ठेवत आहे, म्हणजेच की ह्याचा वास जाणार नाही. बघा, प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायला लागते, मग ती थोडी थोडी मिक्सरला बारीकसुद्धा होत नाही. मग अशी एकदम करून ठेवली तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि छान अशी आपली आलं लसूणची पेस्टसुद्धा तयार होते. नंतर बघा, आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये हवं असतं ते म्हणजे खोबरं. तर खोबरं इथे मी बारीक पातळसुद्धा चिरते, पण थोडंसं खोबरं मी खिसूनसुद्धा ठेवते, म्हणजे कधीतरी पटकन असं मला हे खिसलेलं खोबरं हवं असेल तर हे डब्यामध्ये ठेवलेलं असेल खिसून तर ते पटकन घ्यायला बरं पडतं, म्हणून मी अशी पूर्वतयारी करते. मग तुम्हाला कसं वाटलं हे आठ ते दहा दिवसाचं नियोजन मला नक्की कमेंट करून सांगा. मी असेच तुमच्यासाठी छान व्हिडिओ घेऊन येत राहील, पण तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ह्याच्यानंतर व्हिडिओ कुठला तुम्हाला पाहायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.